नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण बुद्धिमत्ता या विषयातील घटक क्रम ओळखणे यातील तीन पॉईंट एक जो काही उपघटक होता त्या संदर्भात आपण माहिती समजून घेतलेली आहे. आज आपण फळ्यावर तुम्ही पाहत असाल तीन पॉईंट चार, आत्ताच तुम्हाला सांगितलं की तीन पॉईंट एकच्या उपघटकावर आधारित आपण ती माहिती समजून घेतली आणि आज आपण तीन पॉईंट चार घेतोय. तीन पॉईंट चार का घेतला, तीन पॉईंट दोन आणि तीन पॉईंट तीन आपण ड्रॉप का केलं, तर आकृत्यांची मालिका किंवा चिन्हांची मालिका जी काही दिलेली असते त्याच्यावर आधारित आपण सहजरित्या ते प्रश्न सोडवू शकतो, बरोबर. आपल्याला क्लिष्ट वाटणार किंवा अगदीच अवघड वाटणारे जे काही प्रकरण आहेत किंवा घटक आहेत त्या संदर्भात आपण माहिती समजून घेणं गरजेचं असतं. आणि म्हणून आपला जो काही टॉपिक आहे चुकीचे पद ओळखणे त्या संदर्भात आपण माहिती समजून घेणार आहोत. ठीक आहे. तर जेव्हा बुद्धिमत्ता, अंकगणित किंवा स्पर्धा परीक्षा विषय आलं की आपल्याला अत्यंत महत्वाचे असतात त्या म्हणजे ट्रिक्स. जर आपल्याला ट्रिक्स येत असतील किंवा क्लुप्त्या जर आपल्याला येत असतील, सूत्रे जर आपल्याला वापरता येत असतील तर आपण कमी वेळेत अचूक उत्तर मिळवू शकतो, बरोबर. मग त्यासाठी आपल्याला ट्रिक्स माहिती करून घेणं गरजेचं आहे, क्लुप्त्या माहिती करून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की आपला वेळ वाचेल आणि आपलं उत्तर अचूक मिळेल. उत्तर अचूक मिळालं की आपल्याला शंभर टक्के मार्क मिळणार, म्हणजेच आपण मेरिटमध्ये येऊ शकतो. त्यासाठी क्लुप्त्या, ट्रिक्स आणि फॉर्म्युले असतील हे माहिती करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना तेच सांगेन, मी नेहमी सांगतो तेच, की जर कोणी नवीन असतील आपल्या व्हिडिओवर तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर त्याची नोटिफिकेशन आपल्या सर्वांना मिळेल आणि अशाच उपयुक्त व्हिडिओची माहिती आपल्या सर्वा सर्वांपर्यंत पोहोचू शकेल, यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ठीक आहे. जर माहिती उपयुक्त वाटली तर नक्कीच व्हिडिओ अधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो शेअर करा.
ठीक आहे, जेणेकरून आपल्याला जशी ती माहिती समजायला मिळते तशीच त्यांना सुद्धा ती समजायला मिळावी, हाच त्या पाठीमागचा हेतू आहे, वेगळं असं काही नाही. ठीक आहे, तर आपण आपल्या मुद्द्यावर येतोय. आपला टॉपिक आहे तीन पॉईंट चार, चुकीचे पद ओळखणे. चुकीचे पद ओळखणे म्हणजेच काय, तर या ठिकाणी एक संख्या मालिका दिलेली असते किंवा संख्यांचा गट दिलेला असतो. त्या संख्यांच्या गटामध्ये कोणता डिफरन्स आहे, काय फरक आहे किंवा कोणते निकष लागतात आणि निकष लावल्यानंतर आपल्याला त्यापैकी एक चुकीची संख्या निवडायची असते. लक्षात घ्या, निकष वेगवेगळ्या प्रकारचे लागू शकतात. त्यासाठी आपण या ठिकाणी काही महत्त्वाच्या टिप्स लिहून ठेवलेल्या आहेत, ट्रिक्स लिहून ठेवलेल्या आहेत किंवा सूचना आपण म्हणूया. त्या सूचना आपण वाचून समजून घेऊया, जेणेकरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे सोडवत असताना त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, तर आपली जी काही पहिली टीप आहे ती काय आहे, तर संख्यांचा क्रम ओळखणे. या प्रकारच्या प्रश्नाप्रमाणेच प्रश्नात विशिष्ट क्रमाने येणाऱ्या काही संख्यांचा गट दिलेला असतो. विशिष्ट क्रमाने येणाऱ्या संख्यांचा गट दिलेला असतो. एकतर चढता क्रम असू शकतो, समसंख्यांचा गट असू शकतो, घनसंख्यांचा गट असू शकतो, मूळ संख्यांचा गट असू शकतो, वर्गसंख्या असू शकतात. अशा विशिष्ट प्रकारच्या संख्यांचा तो गट, तो समूह दिलेला असू शकतो. संख्या मालिका जी काही दिलेली असेल ती संख्या मालिका पहा, ती समजून घ्या आणि नंतर प्रश्नाचं उत्तर मिळवा. दुसरी टीप पहा, दुसरी टीप पहा, दिलेल्या प्रश्नमालेत एक पद विसंगत असते आणि आपल्याला तेच विसंगत असलेले पद ओळखायचे असते. की जी काही संख्या मालिका दिलेली असेल त्या संख्या मालिकेमध्ये एक असा पद असतो की त्याची आणि त्यामध्ये असणाऱ्या संख्येची सांगड जुळत नाही, संबंध जुळत नाही. मग असाच जो काही वेगळा अंक असेल किंवा वेगळी संख्या असेल ती आपल्याला शोधायची असते. ती शोधण्यासाठीच आपल्याला दिलेली संख्या मालिका समजून घ्यायची. पहा, समजून घेतल्याशिवाय आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही, घाई करून चालत नाही. ठीक आहे, पुढचा पहा, संख्यांमधील फरक. आता संख्यांमध्ये विशिष्ट प्रकारचे फरक असू शकतात. कोणकोणते, तर वाढत जाणाऱ्या संख्यांचा टप्पा असू शकतो किंवा वाढत जाणाऱ्या संख्यांचा गट असू शकतो, समूह असू शकतो. वाढत जाणाऱ्या संख्या म्हणजेच काय, त्यामध्ये वाढ होणाऱ्या संख्या पाच, सहा किंवा दहा, वीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर, वीस वीसच्या टप्प्याने वाढत गेला, किंवा दोन, चार, सहा, आठ, दोन दोनच्या टप्प्याने किंवा दोनच्या पाड्यातील संख्या.
पाड्यातील पण येतात, दोनच्या फरकाने वाढत जाणाऱ्या संख्या पण आहेत, बरोबर. मग हे निकष आपल्याला समजून घ्यायचे असतात. मूळ संख्या, मूळ संख्या सर्वांनाच माहिती आहेत. दोन पासून सुरू होणाऱ्या अं, म्हणजेच फक्त त्याच संख्येने किंवा एकने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजेच मूळ संख्या. सविस्तर माहिती आपण घेतलेली आहे. घनसंख्या, घनसंख्यांचा क्रम असू शकतो, बेरीज वजाबाकी केलेली असू शकते, गुणाकार भागाकार असे वेगवेगळे संबंध जुळत असतात. आता हे संबंध जुळत असताना सगळ्याच अंकांचा तो संबंध जुळेल असं नाही, तर त्यातील एक जी काही संख्या असते ती विसंगत असते, ती वेगळी असते. त्या संख्येशी या गोष्टींचा संबंध जुळत नाही, तीच संख्या आपल्याला निवडायची असते आणि आपलं अचूक उत्तर त्याला टिक करायचं असतं. ठीक आहे. तर या महत्वाच्या गोष्टीच्या आधारे आपण जे काही सराव प्रश्न लिहिलेले आहेत ते आपण समजून घेतोय. त्यातील पहिला प्रश्न पहा. सराव प्रश्न, चुकीचे पद ओळखा. की जी काही संख्या मालिका दिलेली असेल त्या संख्या मालिकेतील आपल्याला चुकीचा पद ओळखायचा आहे. आपण म्हणतो ना ऑड मॅन आउट, वेगळा शब्द किंवा वेगळा पर्याय निवडा. त्याच पद्धतीने आपल्याला दिलेल्या संख्येतील चुकीची संख्या निवडायची आहे. त्यात पहिला प्रश्न आहे तीन पाच सात आठ अकरा तेरा पंधरा. तीन पाच सात आठ अकरा तेरा पंधरा ही आपली संख्या मालिका आहे. पहा, मग दिलेल्या संख्या मालिकेतील वेगळी संख्या कोणती असेल? निकष अगदी साधे लागतात, फार विचार करण्याची आवश्यकता नाही. फक्त जी काही संख्या मालिका दिलेली असेल ती संख्या मालिका आधी समजून घ्या. एकदा की आपल्याला ती संख्या मालिका समजली तर आपण उत्तर सहज मिळवू शकतो. सहज म्हणजे अगदी सहज. फक्त ती संख्या मालिका निरीक्षण करा आणि समजून घ्या. पहा, या ठिकाणी या दोन संख्यांमध्ये दोन दोनचा फरक आहे. कितीचा फरक आहे? दोन दोनचा फरक आहे. तीन अधिक दोन पाच, पाच अधिक दोन सात, सात अधिक दोन नऊ, नऊ अधिक दोन अकरा, अकरा अधिक दोन तेरा, तेरा अधिक दोन पंधरा. पहा की तीन मध्ये जर समजा आपण दोन मिळवले तर पाच उत्तर येतं, पाच ही संख्या आली. पाच मध्ये दोन मिळवल्यास सात उत्तर आलं, सात ही संख्या आली. सात मध्ये दोन मिळवल्यास नऊ उत्तर आलं. या ठिकाणी आपल्याला नऊ संख्या येणे अपेक्षित आहे. ठीक आहे, परंतु आपल्याला संख्या कोणती दिलेली आहे? आठ ही संख्या दिलेली आहे.
बरोबर. आपण पुढचा विचार करू. समजा या ठिकाणी जर नऊ असेल तर नऊ मध्ये दोन मिळवल्यानंतर नऊ अधिक दोन बरोबर अकरा, अकरा ही संख्या आली. अकरा अधिक दोन बरोबर तेरा, तेरा ही संख्या आली. तेरा अधिक दोन बरोबर पंधरा, पंधरा ही संख्या आली. म्हणजेच काय की दिलेल्या संख्येमध्ये दोन दोनच्या फरकाने त्या संख्या वाढत गेलेल्या आहेत, बरोबर. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी चुकीची संख्या कोणती मिळाली तर आठ ऐवजी आपल्याला नऊ येणे अपेक्षित होते. म्हणजेच दिलेल्या संख्या मालिकेत चुकीची संख्या कोणती आहे तर आठ ही संख्या चुकीची आहे, चुकीचे पद आहे. ठीक आहे, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन. लक्षात येत आहे का? गणित क्रमांक दोन पहा. या ठिकाणी आपण संख्या मालिका लिहिलेली आहे अकरा, सत्तावीस, एकावन्न, त्र्याऐंशी, एकशे दोन, एकशे एकाहत्तर ही आपली संख्या मालिका आहे, बरोबर. मग या संख्या मालिकेतील आपल्याला काय ओळखायचे आहे तर चुकीचे पद ओळखायचे आहे. कसे तर त्या ठिकाणी कोणते निकष लागतात हे आधी समजून घ्यायचं. पाढ्यातील संख्या आहेत, घनसंख्या आहेत, वर्गसंख्या आहेत की अन्य प्रकारच्या संख्या आहेत, मूळ संख्या आहेत, चढत्या क्रमाने आलेल्या संख्या आहेत की त्यांच्यामध्ये दोनचा फरक आहे, चारचा फरक आहे, कितीचा फरक आहे, हो आ, कितीचा फरक आहे हे आपल्याला समजून घ्यायचं असतं. ते एकदा लक्षात आलं की आपण सहजरित्या त्या संख्येतील वेगळा पद निवडू शकतो. ठीक आहे, या ठिकाणी संख्या मालिका पहा अकरा, सत्तावीस, एकावन्न, त्र्याऐंशी, एकशे दोन, एकशे एकाहत्तर अशी संख्या मालिका आहे. संख्या मालिका आपण या ठिकाणी लिहिली अकरा, सत्तावीस, एकावन्न, त्र्याऐंशी, एकशे दोन आणि एकशे एकाहत्तर. आता अकरा ही संख्या कशी आली पहा. अकरा ही संख्या कशी आली तर या ठिकाणी सिंपल लॉजिक लावलेला आहे. तर विषम संख्या क्रमानुसार आलेल्या आहेत तीन पासून. तीनची वर्ग संख्या अधिक दोन, नंतर सत्तावीस मिळवण्यासाठी पाचची वर्ग संख्या अधिक दोन, एकावन्न मिळवण्यासाठी सातची वर्ग संख्या अधिक दोन, त्र्याऐंशी मिळवण्यासाठी नऊची वर्ग संख्या अधिक दोन, बरोबर. मग क्रमानुसार येणारी विषम संख्या कोणती तर अकराची वर्ग संख्या अधिक दोन. परंतु या ठिकाणी जर आपण विचार केला तर पहा पहा तीनची वर्ग संख्या नऊ अधिक दोन बरोबर किती अकरा, पाचची वर्ग संख्या किती पंचवीस अधिक दोन बरोबर किती सत्तावीस, सातची वर्ग संख्या एकोणपन्नास अधिक दोन बरोबर किती एकावन्न, त्र्याऐंशी, नऊची वर्ग संख्या एक्क्याऐंशी अधिक दोन बरोबर किती त्र्याऐंशी. मग नऊ नंतर क्रमाने येणारी विषम संख्या कोणती तर अकरा, बरोबर ना.
अकराची वर्गसंख्या किती? तर एकशे एकवीस अधिक दोन बरोबर किती? एकशे तेवीस. एकशे तेवीस येणं अपेक्षित आहे, बरोबर. परंतु आपल्याला या ठिकाणी किती संख्या आलेली आहे? एकशे दोन संख्या आलेली आहे. आता एकशे दोन ही संख्या कोणाची वर्गसंख्या आहे? तर दहाची वर्गसंख्या आहे. दहाची वर्गसंख्या अधिक दोन, दहाची वर्गसंख्या शंभर अधिक दोन बरोबर एकशे दोन, म्हणजे दहा ही जी काही संख्या आहे ती समसंख्या आलेली आहे, बरोबर ना. हे पहा या ठिकाणी तीनची वर्गसंख्या अधिक दोन अकरा, पाचची वर्गसंख्या अधिक दोन सत्तावीस, सातची वर्गसंख्या अधिक दोन एकावन्न, नऊची वर्गसंख्या अधिक दोन त्र्याऐंशी. या ठिकाणी उत्तर येणं अपेक्षित आहे. अकराची वर्गसंख्या एकशे एकवीस अधिक दोन बरोबर एकशे तेवीस, म्हणजे या ठिकाणी एकशे तेवीस ही संख्या येणं अपेक्षित होती, परंतु एकशे दोन संख्या आलेली आहे, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक चार हा वेगळा आहे. एकशे दोन ही संख्या चुकीची आहे. ठीक आहे. तिसरा उदाहरण पहा. तिसरा उदाहरण कसं आहे? आठ, पंधरा, चोवीस, सदतीस, अठ्ठेचाळीस. आता जी काही संख्या मालिका दिलेली आहे त्या संख्या मालिकेतील चुकीचे पद कोणते असेल? पहा, आपण या ठिकाणी विचार केला की वर्गसंख्या अधिक दोन आणि मिळालेली संख्या, बरोबर, आणि त्याच्यातून आपण ती वेगळी संख्या निवडली. या ठिकाणी सुद्धा तोच निकष लागतोय, तोच म्हणजे थोडासा वेगळा आहे, तशाच प्रकारचा, परंतु थोडासा वेगळा आहे. तो कसा? तर या ठिकाणी आठ ही जी काही संख्या आहे ती कशी आली? तर या ठिकाणी पहा, तीनची वर्ग संख्या वजा एक, पहा, नंतर पंधरा, चारची वर्ग संख्या वजा एक, नंतर पाचची वर्ग संख्या वजा एक, नंतर सहाची वर्ग संख्या वजा एक, सातची वर्ग संख्या वजा एक. पहा, तीनची वर्ग संख्या नऊ, तीनची वर्ग संख्या नऊ वजा एक बरोबर आठ, चारची वर्ग संख्या सोळा वजा एक बरोबर पंधरा, पाचची वर्ग संख्या पंचवीस वजा एक बरोबर चोवीस, सहाची वर्ग संख्या छत्तीस वजा एक बरोबर पस्तीस, सातची वर्ग संख्या एकोणपन्नास वजा एक बरोबर अठ्ठेचाळीस. या पद्धतीने त्या संख्या आलेल्या आहेत. पहा, मग या ठिकाणी जर समजा दिलेली संख्या दिलेली संख्येची वर्गसंख्या वजा एक करून जर समजा संख्या आले असतील, पहा तीनची वर्गसंख्या नऊ वजा एक आठ, आठ आले, चारची वर्गसंख्या सोळा वजा एक पंधरा आली. पाचची वर्गसंख्या पंचवीस वजा एक चोवीस आली. सहाची वर्गसंख्या छत्तीस वजा एक पस्तीस येणं अपेक्षित आहे, या ठिकाणी सदतीस आलेले आहे. सातची वर्गसंख्या वजा एक अठ्ठेचाळीस ही बरोबर आहे. म्हणजे चुकीची संख्या कोणती आलेली आहे तर सदतीस ही संख्या चुकीची आलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, कळलं असेल. हा तर आपला गणित क्रमांक चार जो काय आहे दोन पाच दहा अठरा सव्वीस सदतीस या संख्या मालिकेतील चुकीची संख्या कोणती, तर ते सोडवण्यासाठी किंवा त्याचं उत्तर मिळवण्यासाठी आपण काय करतोय पहा. जी काही संख्या मालिका आहे ती व्यवस्थित पहा. दोन पाच दहा अठरा सव्वीस सदतीस अशी संख्या मालिका आहे. या संख्या मालिकेत चुकीची संख्या कोणती असेल तर ते मिळवण्यासाठी या ठिकाणी अगदी सिंपल लॉजिक आहे. या ठिकाणी वर्गसंख्या दिलेल्या आहेत कशा, तर क्रमानुसार संख्येची वर्गसंख्या अधिक एक, क्रमानुसार एक पासून. फॉर एक्झाम्पल एकची वर्गसंख्या अधिक एक बरोबर दोनची वर्गसंख्या अधिक एक, तीनची वर्गसंख्या अधिक एक, चारची वर्गसंख्या अधिक एक, पाचची वर्गसंख्या अधिक एक आणि सहाची वर्गसंख्या अधिक एक. आता एकची वर्गसंख्या किती, एक अधिक एक बरोबर दोन, दोनची वर्गसंख्या चार अधिक एक बरोबर पाच, तीनची वर्गसंख्या नऊ अधिक एक बरोबर दहा, चारची वर्गसंख्या सोळा अधिक एक बरोबर सतरा, पाचची वर्गसंख्या पंचवीस अधिक एक बरोबर सव्वीस, सहाची वर्गसंख्या छत्तीस अधिक एक बरोबर सदतीस. पहा संख्या आल्यात का, एक दोन तीन चार पाच सहा क्रमानुसार आलेल्या संख्या आहेत. त्या संख्येची वर्गसंख्या अधिक एक, दिलेली संख्या त्याची वर्गसंख्या आणि त्यात एक मिळवायचा, सिंपल आहे. दोन मिळवण्यासाठी आपण काय काय केलं तर एकची वर्गसंख्या एक अधिक एक बरोबर किती, दोन, या ठिकाणी दोन आले. दोनची वर्गसंख्या चार अधिक एक पाच, तीनची वर्गसंख्या नऊ अधिक एक दहा, चारची वर्गसंख्या सोळा अधिक एक सतरा, या ठिकाणी अठरा आलेले आहेत. पाचची वर्गसंख्या पंचवीस अधिक एक सव्वीस, सव्वीस आले. सहाची वर्गसंख्या छत्तीस अधिक एक सदतीस. म्हणजे चुकीची संख्या कोणती आहे तर अठरा ही चुकीची संख्या आलेली आहे, पर्याय क्रमांक चार. लक्षात येत आहेत ना? ते निकष समजून घ्या, त्या ट्रिक्स समजून घ्या, म्हणजेच काय की आपल्याला सोडवताना सोपं जाईल. ठीक आहे. गणित क्रमांक पाच पहा. आपल्याला संख्या मालिका दिलेली आहे पाच आठ चौदा चोवीस पस्तीस पन्नास. जी संख्या मालिका दिलेली आहे त्या संख्या मालिकेमध्ये कोणते निकष लागतायत, चढत्या क्रमाने आलेल्या संख्या आहेत का ते पाहायचं, घनसंख्या आहेत का ते पहा, वर्गसंख्या आहेत का ते समजून घ्या, बेरीज गुणाकार आलेले आहे का किंवा दोन अंकांचा गुणाकार झालेला आहे का, बेरीज झालेली आहे का ते पहा.
किंवा कितीच्या फरकाने त्या संख्या वाढत गेलेल्या आहेत ते समजून घ्या, म्हणजेच आपल्याला त्याचं उत्तर आपण सहजरित्या मिळवू शकतो. आपण गणित समजून घेऊया. तर या ठिकाणी पाच, आठ, चौदा, चोवीस, पस्तीस, पन्नास यामध्ये वेगळी संख्या कोणती? जर आपण पाहिलं तर घनसंख्या नाहीत, वर्गसंख्या नाहीत, चढत्या क्रमाने संख्या नाहीत, मग निकष कोणते? तर निकष कोणते आहेत? तर दोन संख्यांमधील जो काही फरक आहे तो फरक समजून घ्या. पाच आणि आठ मध्ये तीनचा फरक आहे, आठ आणि चौदा मध्ये सहाचा फरक आहे. म्हणजेच काय की पाच मध्ये तीन मिळवल्यास आठ, आठ मध्ये सहा मिळवल्यास चौदा, चौदा मध्ये नऊ मिळवल्यास चोवीस येतात, चोवीस येत नाही. जर तुम्ही चौदा मध्ये नऊ मिळवले तर उत्तर आपल्याला किती मिळतोय? तेवीस मिळतोय. उत्तर किती मिळतोय आपल्याला? तेवीस मिळतोय, बरोबर का? परंतु आपल्याला देण्यात आलेली जी काही संख्या आहे ती चोवीस आहे, अपेक्षित संख्या आपल्याला तेवीस आहे. मग तेवीस मध्ये जर समजा आपण बारा मिळवले तर आपल्याला पस्तीस संख्या मिळते, बरोबर? आणि पुन्हा पंधरा, पस्तीस मध्ये पंधरा मिळवले तर पन्नास संख्या ही आपल्याला मिळत असते. म्हणजेच काय की तीन तीनच्या फरकाने ह्या संख्या आलेल्या आहेत, तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, म्हणजे दोन संख्यांमध्ये त्या संख्या दुपटीने वाढत गेलेल्या आहेत. तीनचा फरक, सहाचा फरक, नऊचा फरक, बाराचा फरक, पंधराचा फरक, आणि जर पुढची असती तर अठराचा फरक आला असता. म्हणजे तीनच्या पाढ्यातील ज्या संख्या आहेत त्या क्रमानुसार आलेल्या आहेत आणि या ठिकाणी तो फरक आपल्याला समजून येतोय. पाच आणि आठ मध्ये तीनचा फरक आहे, आठ आणि चौदा मध्ये सहाचा फरक आहे, चौदा आणि चोवीस मध्ये या ठिकाणी अपवाद ही संख्या देण्यात आलेली आहे. चोवीस ही चोवीस ही संख्या वेगळी आहे, तेवीस येणे अपेक्षित आहे. म्हणजे तेवीस आणि चौदा मध्ये नऊचा फरक आणि तेवीस आणि पस्तीस मध्ये बाराचा फरक, पस्तीस आणि पन्नास मध्ये पंधराचा फरक, असा तो फरक आहे. त्या फरकानुसार आपल्याला त्या संख्या मिळू मिळतात. ओके, तर पहा आत्ताच आपण काही उदाहरण समजून घेतलेत आणि त्याच उदाहरणाच्या माध्यमातून जर तुम्हाला ते उदाहरण समजले असतील तर थोडक्यात त्याची पडताळणी करण्याच्या दृष्टिकोनाने या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण दिलेले आहेत, ते नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा सांगतोय, जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढ्या त्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजतील. कोणतीही गोष्ट घ्या, कोणतीही गोष्ट जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर आपल्याला प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नसतो. प्रॅक्टिस केल्यानेच त्या गोष्टी आपल्या परफेक्ट होत असतात. ठीक आहे, जेवढा आपण जास्त सराव करू तेवढ्या त्या गोष्टी आपल्याला चांगल्या कळतील. या ठिकाणी सराव प्रश्न म्हणून तुम्हाला सोडवण्यासाठी पाच उदाहरण दिलेले आहेत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. रेड कलर मध्ये त्याचे ऑप्शन दिलेले आहेत. नक्की ते नक्कीच ते प्रश्न सोडवला सोडवा सोडवण्याचा प्रयत्न करा आणि जर तुम्हाला ते सोडवता आले तर त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून प्रश्न क्रमांक आणि त्या प्रश्नाचं उत्तर, समजा तुमचं उत्तर पहिल्या याचं उत्तर असेल समजा दोन, तर एक चा दोन या पद्धतीने द्या, किंवा option number two, question number first option number two अशा पद्धतीने जर समजा आपण दिलं तर आपल्याला ते समजायला सोपं जात असतं. आणि जर समजा तुमचं उत्तर चुकीचं असेल तर तुम्हाला ते सांगितलं जाईल. म्हणून दिलेले जे काही पाच उदाहरण आहेत ते सोडवा, त्याच्या माध्यमातून कितपत तो घटक तुम्हाला समजलेला आहे हे कळायला सोपं होईल. ठीक आहे, लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.